तिथं पळत दरवाजा उघडा होता आणि अशी आमची फरशी आहे बघ, है ना, इथं थोडं फुटलं होतं, अशी पडली, इथं लागलं. आणि मग मी जोरात चिरकली. मम्मी बाथरूममध्ये कपडे धुत होती, किचनमध्ये बसलेले भांडी बिडी आली आणि मग म्हणजे इथं कुंकू लागलो, इथं कुंकू लागलो, म्हणजे कसं लागलं मम्मी. आणि इथं भरभर रक्त, कपडेच भरले रक्ताने, म्हणजे भरभर रक्त सुटायला लागलं. आणि मग मम्मी जोरात चिरकत होती, का असं काय झालं, काय झालं म्हणून. शेजारची काकी नाही आली, मी वरून पळत आले, कपडे तिथंच फेकून आले पळत पळत पळत. आणि मग बघितलं तर असं भरभर रक्त. मम्मी औषध लावत होती तेव्हा दोन तीन कापसाचे गोळे रक्ताने भरून होते, नंतर पाच सहा भरले. आणि मग मग ना मामाला
डब्बा लावायचा ना, डब्बा लावायचा, असं रक्त भराय.
हे बरोबर पुसलं कसं बरं ते. आणि मग ना मा मम्मी म्हणली मामाला लवकर फोन लाव, मामाला लवकर फोन लाव. मग मामाला फोन लावला आणि फोन लावल्याच्यानंतर म्हणले लवकर या, प्रांजलचं जरा इथं लागलं, लवकर या, डॉक्टरकडे जायचं म्हणलं हॉस्पिटलला.
मग गेले का डॉक्टरला?
गेलो ना आल्या आल्या. मग मी ट्युशनला गेले तेव्हा ट्युशनचा टाइम झाला.
हा.
मी ट्युशनला गेले, आल्यावर बघितलं तर मम्मीला म्हणलं, मम्मी काय झालं, काय म्हणले डॉक्टर? इथं टाके घातले म्हणले, एक चार टाके घातले.
चार नाही, दोन ना.
चार त्या ह्याच्या त्या कागदावर चार दिलत्या, चार टाक्या. दोन दिवसाला पट्टी बदलायला गेली.
चार
तिला खा मग इथे इथपर्यंत आली, तिला खाताच येत नव्हतं.
रोज
डॉक्टर म्हणले कसं तरी करा, पण पट्टी आली की आतमध्ये टाके हलते. तर डॉक्टरने मग डॉक्टरने जे खायला सांगितलं होतं ते खायला दिलं.
एवढं एवढंसं खायला
हळूहळू असं वर तिला तिला धरायला पप्पा असं वर धरत होते, पप्पा चारायला लागले तिला, असं वर धरत होते, हळूहळू असं चारत होते. तिला बी कुठं एवढं खाता येत होतं, असं पातळ पातळ पाण्यासारखं खायचं.
का काय?
हम्म पाण्या पाण्यासारखं द्यायला गेलो.
मग थोडं थोडं करून
मग बारा दिवसानंतर मग रोज पट्टी बदलली ना, मग छोटी छोटी वाढत गेली, तेव्हा तिला नीट तेच खायला लावलं. टाकी टाकी
हळूहळू जास्त खायला लाग यायला लागलं का?
तेच खायला लावलं, पण हा थोडं थोडं जास्त जास्त. आणि मग दुपारी तर कस कस तर मम्मी भरवायची, पण संध्याकाळी पप्पा भरवायचे.
आलो पप्पा का कामावरून.
हम्म, रात्रीचा भरवायचे. आणि मग हळूहळू पट्टी काय झालं, टाकीच्या दिवशी, टाके काढायच्या दिवशी काय झालं, एवढी पट्टी लावली एवढीशीच. मग तिला म्हणले डॉक्टर म्हणले जास्त खायला घालू नका, आता इथं टाकी लावली नाही तर क्रीम लावली तिला, जास्त खायला घालू नका म्हणले तिला. हम्म. झालं संपलं.
आणि ते त्या बृहस्पतीनी काढलं,
हम्म. ते पद मग दोन चार दिवसानंतर पट्टी हळूहळू एवढी होत गेली, मग माझं कापसासारखं झालं.
मग काढलं का?
हम्म. टाकी केलं, मस्त झालं.
आणि एक दिवशी तर काय
पण डॉक्टर म्हणले असं वणच राहील तिचं, ते वन मोठी होत होत गेलं की होत आम्ही मी माझं तारक मेहता बघत होते. तिला बटर तेव्हा तिचं फेवरेट कार्टून लागलं होतं पेपा पिग. आणि मग अर्धे झाली, मी इकडे गेले आणि ती एक अशी गेली. मी जर तिकडे गेली तर मग मम्मी पळत आली, थोडं पाणी आमची कॉलेज पडली, पाणी झाले की नाही शकते सांडली. मम्मी तिथून बाथरूममधून येत होती आणि मी इकडून येत होते आणि ही इथून मी इकडून येत होते. मला अशी अशी मला टकरवली, मम्मीला टकरवली आणि भिंतीला आपटून खाली पडली.
कोणती?
मी बेशुद्धच पडली. असे डोळे झाले तिचे. मम्मी हात धरून गेली, असं वाटलं की गेली काय. आणि मग असं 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 हलवलं, असं असं हलवलं, असं असं केलं मी आणि मग पाणी छिडकलं, असं असं केलं, त्यावर ती बेशुद्धातून आली. आणि मग मम्मीने ते ग्रीन कलरची ऑरेंज कलर सकाळी म्हणत होते लाव बघ, ते लावलं लावलं, मग तिला झोप लागली. उठल्यावर मम्मी माझं कान लय दुखतंय. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी इथं झोका लावलं तिला.
झोका.
हम्म गार्डनला गेलो ते मग मम्मी माझं खूप दुखते. मम्मीला पण डॉक्टरकडे जायचंच होतं, काम होतं म्हणून मला शेजारच्या काकूकडे सोडून गेली. मी तिथं राहिली आणि मग आल्यावर मग म्हणले की सिटी स्कॅन करावं लागेल. जर ती उद्या झोपली आणि बेशुद्ध पडू शकते, जर बेशुद्ध पडली झोपली बेशुद्ध पडली तर तिचा सिटी स्कॅन करावं लागेल, म्हणजे कानाचं ऑपरेशन. मग ती त्या दिवशी माझी मैत्रिणीने मुद्दा म्हणून मी घरी बोलून घेतलं. मम्मीला म्हणले, मम्मी आज माझ्या मैत्रिणीला बोलू का? हा बोलव, तिला आज झोपू द्यायचं नाही म्हणले. तिला लई झोप यायला लागली, पण मम्मी तिच्या मम्मीला मी पहिले सांगून आलते असं असं आहे म्हणून तिला सोडत दिलं.
ते झोपायला लागले, उठ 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 असं करायला लागले.
नाही, आम्ही आम्ही वेगळं वेगळं तेच तेच वेगळं वेगळं खेळ खेळत गेलो. जेवायच्या टाइमला जेवायच्या टायमला अशी झोपणारच होती. मम्मी म्हणली पटपट खा आणि मग खाल्ली. मग परत आली ती, तिला मी बोलवायला गेले, आली आणि मग चार पाच चार पर्यंत मम्मी म्हणली आता कशाला घेऊन चालली? तर मी म्हणलं काकू तिला आजचे दिवस ठेवा पाच सहा वाजेपर्यंत, सहाच्या नंतर तिला झोप आली तरी काय नाही. मग तिला पाच सहा वाजेपर्यंत ठेवलं. मग आम्ही काय काय खेळलो माहिती का? भांडी कुंडी खेळलो, तिच्या घरचं भांडी कुंडी खेळलो, कॅरम खेळलो, पकडापकडी खेळलो, असं. मग रा राजा राणी खेळलो, तर चार चिट्ट्या नाही का आपण खेळलो आणि चार चिट्ट्या वगैरे सगळं खेळलो. हम्म सगळे खेळ खेळले.
सगळे खेळ खेळले.
नंतर ही ही बोर होत गेली. दीदी मला बोर होते, मला झोप आली झोप आली म्हणत होती. मग मम्मी म्हणली खेळ की आली तर ती खेळ की. दुसऱ्या दिवशी असं मग बहाणा बनवत गेली. दुसऱ्या दिवशी ती गावाला जाणार आहे, आपल्यालाही जायचं आणि दुसऱ्या दिवशी ती गावाला जाणार आहे असं असं म्हणत तिला पूर्ण दिवस तिच्या बरोबर खेळायला लागला. सहाच्या नंतरचा काहीच प्रॉब्लेम नव्हता,
सहा वाजता झोपलं की मग काय नाही.
काय नव्हता. त्या दिवशी तिने एक औषध गोळ्या घेतल्या, सगळं घेतलं. मग तेव्हा तिचं काम बरं झालं. आणि आणि पाच दिवसाच्या नंतर पाच दिवसाच्या नंतर ना मग आम्ही पप्पा म्हणले, आम्हाला संडे होता त्या दिवशी, आम्हाला खूप बोर होत होतं. पप्पाला म्हणलं, पप्पा चला ना इथल्या गार्डनला जाऊया, विश्रांतवाडीच्या गार्डनचं नाव विश्रांतवाडी गार्डन आळंदीचं. मग पप्पा तिथं घेऊन गेले. मग तिथं माझी शाळेतली मैत्रीण भेटली मला. आम्ही दोघी बोलत होतो. माझी बारी झाली झोपेची, हिची बारी होती. मग ती माझ्याकडे अशी येत होती आणि झोका लागला, कान मागच लागला इथं.
हिला
हम्म, गॅस कोणतं कान ग? हा, हाच कानाचा त्रास आहे. कानात ते घालताना काही पण इथं दुखतंय दुखतं. डॉक्टरनी लय त्रास.
आत्ता पण का?
हम्म.
म्हणून काल वरडत होती का कानातलं घालताना?
हम्म, काढताना तिला त्रासच होत होता. आज लय वाईट होतं बाबा. तुम्ही काय हसत होता काल मी पडले होते तेव्हा? मग मग कसं पडले ना मी, मग लय लागलो.